आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा मनुर बुद्रुक या विद्यादेवतेच्या प्रांगणात भावनांनी ओथंबलेल्या क्षणांची अनुभूती आली आणि निमित्त होते बदली. बदली म्हणजे प्रशासनातील एक महत्त्वाचा टप्पा. गेल्या सहा ते सात वर्षापासून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणारे सौ भारती सुनील पाटील, सौ भारती गोपाल खंडेलवाल, श्रीमती मनीषा नारायण कचोरे यांची जिल्हा परिषद शाळा मनूर बुद्रुक इथून बदली झाली. आमच्या मॅडम ही शाळा सोडून जाणार, आम्हाला सोडून जाणार ही बातमी विद्यार्थ्यांच्या कानावर पडताच विद्यार्थी अक्षरशः ढसाढसा रडू लागले आणि शिक्षकांच्या भावनासुद्धा आपल्या अश्रूंच्या रूपाने बाहेर आल्या. विद्यार्थी आपल्या मॅडम यांना आलिंगन देत होते व आम्हाला सोडून जाऊ नका असे सांगत होते. यावेळी शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील दृढ ऋणानुबंधांचा प्रत्यय उपस्थितांना आला. बदली झालेल्या शिक्षकांनी आपले विद्यार्थी, सहकारी, शाळा यांचा जड अंतःकरणाने निरोप घेतला. निरोपाच्या क्षणी डोळ्यात येते पाणी आणि मूक होते वाणी या उक्तीप्रमाणे सर्वांचे डोळे पाणावले होते. याच प्रसंगी शाळेमध्ये नवीन बदलीने आलेले शिक्षक आदरणीय मालती तायडे मॅडम, आदरणीय ज्योती साठे मॅडम, आदरणीय रोहिणी पाटील मॅडम यांचे स्वागत देखील करण्यात आले. गेलेल्यांना निरोप व आलेल्यांचे स्वागत असा संमिश्र भावनांच्या मिलापाचे दृश्य आज जिल्हा परिषद शाळा मनोर बुद्रुक या शाळेमध्ये बघावयास मिळाले आणि या अविस्मरणीय क्षणांचे साक्षीदार होते शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी तसेच गावातील शिक्षणप्रेमी सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार व शिक्षकांना नेहमी मार्गदर्शन करणारे, प्रेरणा देणारे आदरणीय श्री महेंद्रदादा पाटील. धन्यवाद.